खुशखबर खबर खुश खबर निमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस तेही भव्य ऑफरसह आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट एम आय आणि कॅशबॅक ऑफर तसेच मोबाईल साठी भव्य एक्सचेंज ऑफर सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू त्यामुळे त्वरा करा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा नमस्कार गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्स साठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट आय व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईल साठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल्यां शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद